नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, StudyHub या आपल्या YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आज आपल्याला IBPS ने 2023 मध्ये जेवढे काही प्रश्न विचारलेले आहेत पहा, ते आज आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत. आणि हा आजचा दुसरा पार्ट असेल. पहिल्या पार्टमध्ये आपण 1 ते 50 प्रश्न पाहिलेले होते. आता तोच भाग आपण पुढे कंटिन्यू करायचा आहे आणि राहिलेले प्रश्न आपल्याला कव्हर करायचे आहेत. आता IBPS ने आपण परत एकदा सांगतो की 2023 मध्ये IBPS ने जेवढ्या काही एक्झाम्स घेतलेल्या आहेत पहा, तर त्या सर्व शिफ्टचे जे काही प्रश्न आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या Telegram चॅनेलवरती टाकलेले होते आणि ते आपण काय केलेले आहेत, एकत्रित केलेले आहेत. आणि हे सर्व प्रश्न IBPS ने विचारलेले आहेत पहा, PYQ आहेत सर्व प्रश्न, लक्षात घ्या. आणि यामध्ये आपण पहिल्या भागात पहिल्या लेक्चरमध्ये 1 ते 50 प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आता दुसरा भाग आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. या राहिलेले जे काही प्रश्न आहेत पहा, ते यामध्ये आपल्याला कव्हर करायचे आहेत. आणि याची PDF आपल्या Telegram चॅनेलवरती तुम्हाला उपलब्ध होईल पहा. StudyHub आपलं Telegram channel आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ती PDF available होईल याची हवी असेल तर. आता आजच्या सेशन मधला पहा, आज आपल्याला प्रश्न क्रमांक 51 पाहायचा आहे. हे सर्व झालेले प्रश्न आहेत पहा, सर्व आलेले प्रश्न आहेत हे IBPS ने विचारलेले. आणि जर आपण पाहिलं तर IBPS हे काय करत असतं, ज्या काही रिस्पॉन्स शीट ज्या असतं ते विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत नाही, त्यामुळं पॅटर्न ओळखायला अवघड जातं. तर यामध्ये आपण तुमचं काम सोपं केलेलं आहे पहा, सर्व प्रश्न एकत्रित केलेले आहेत. आता प्रश्न क्रमांक 51 पहा, तर रसिया हे लोकगीत आहे पहा, ते कोणत्या राज्याचे आहे? तर हे कोणत्या राज्याचे आहे पहा, उत्तर प्रदेशचे आहे. आता जे काही लोकनृत्य त्याच्यानंतर लोकगीत असतील त्यावर प्रश्न IBPS विचारतं, ते करून जा परीक्षेला. त्याच्यानंतर पहा जलसंपदा विभाग, आता येणार ज्या काही परीक्षा आहेत महानगरपालिकेच्या वगैरे, त्या IBPS घेणार आहे पहा, कंडक्ट करणार आहे तुमच्या परीक्षा. त्याच्यानंतर 52वा प्रश्न पहा, महात्मा फुले यांचा जन्मदिन विचारला होता, तर तो कधी साजरा केला जातो? तर तो 11 एप्रिलला साजरा केला जातो. आणि महात्मा फुलेंच्या विषयी तुम्हाला माहितीच आहे की त्यांनी पहा 1800 कितीला एक मिनिट पहा, 1873ला त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती. तारीख सुद्धा विचारू शकता, 23 सप्टेंबरला त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती पहा. त्याच्यानंतर आता या ठिकाणी महात्मा फुलेंचं विचारलंय, पुढच्या वेळी तुम्हाला काय विचारू शकतात तर सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन विचारू शकतात. 53वा प्रश्न काय पहा, भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल गाव कोणते? तर ते कोणते आहे? भिवंडी. हे कोणत्या जिल्ह्यात आहे पहा, तर ठाणे या जिल्ह्यात आहे. कोणत्या? ठाणे या जिल्ह्यात आहे पहा. पुढचा प्रश्न पहा काय, प्रश्न क्रमांक 54वा, महाराष्ट्राला कोणत्या राज्याची सीमा लागून नाही असे विचारले आणि याचं उत्तर काय पहा, आंध्र प्रदेश. तर महाराष्ट्राला कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या सीमा राज्याच्या सीमा लागून आहेत पहा, तर पहिलं राज्य येतं पहा, पहिलं राज्य येतं गुजरात. कोणतं? गुजरात. त्याच्यानंतर आहे पहा MP Madhya Pradesh उत्तरेला. त्याच्यानंतर पूर्वेला आहे छत्तीसगड. कोणतं? छत्तीसगड. दक्षिणेला आपल्याला पाहायला मिळतो गोवा, दक्षिणेला आहे गोवा. आणि आग्नेयाला आहे पहा तेलंगणा आणि कर्नाटक, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांच्या सीमा आपल्या महाराष्ट्र राज्याला लागून आहेत पहा. त्याच्यानंतर 55वा प्रश्न काय पहा, लोकमान्य टिळक पुरस्कार मोदींना कुठे देण्यात आला? तर पुणे या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला पहा. प्रश्न क्रमांक 56वा, आदिती अशोक या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत पहा, तर गोल्फ या खेळाशी संबंधित आहे. एशियन्स गेम मध्ये त्यांना सुवर्ण पदक मिळालेलं होतं. आता जे काही राष्ट्रीय खेळाडू आहेत आणि इंटरनॅशनल खेळाडू आहेत पहा महत्वाचे, तर ते सुद्धा परीक्षेत विचारले जातात. 57वा प्रश्न काय पहा, प्रथम रॅमन मॅग्सेसे पुरस्कार विचारला आहे. तर या वर्षीचा विचारला नाही त्यांनी, प्रथम विचारला, कारण का हा प्रथम रॅमन मॅग्सेसे पुरस्कार विजेते आहेत विनोबा भावे. हे कोण आहेत? भारतीय व्यक्ती असल्यामुळे हा प्रश्न आलेला आहे पहा. 58वा प्रश्न काय, तर स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोण? तर तो आहे लॉर्ड रिपन. प्रश्न क्रमांक 59वा पहा, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर बाबासाहेब आंबेडकर होते पहा. ऑगस्ट 1949 या समितीची स्थापना झालेली होती. आता हायेस्ट GDP राज्य विचारलं होतं तर ते आहे महाराष्ट्र. करंटशी रिलेटेड हा प्रश्न होता. पुढचा प्रश्न पहा, बिरसा मुंडा ही योजना कोणत्या राज्याची आहे? तर महाराष्ट्र या राज्याची आहे पहा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 62 पहा, उठा जागे व्हा हे उद्गार कोणी काढले? तर स्वामी विवेकानंद यांचे उद्गार आहेत पहा. कृषी गणना किती वर्षांनी केली जाते? प्रश्न क्रमांक 63वा, तर कृषी गणना 5 वर्षांनी केली जाते.
प्रश्न क्रमांक 64 पहा, 53वा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला देण्यात आला? 2023 मध्ये देण्यात आलेला होता हा पुरस्कार, तर तो वहिदा रेहमान यांना हा पुरस्कार देण्यात आलेला होता पहा. आता मी सांगितलं आहे की याची जर PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे पहा, त्या लिंकवर जाऊन आपलं Telegram channel join करा, त्या ठिकाणी तुम्हाला याची PDF मिळेल पहा. आणि नक्की आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा मित्रांनो. आता महाराष्ट्रामध्ये जे काही सरळ सेवा भरती सुरू आहे पहा, त्या प्रत्येक शिफ्टचे प्रश्न आपल्या ग्रुपवर येत असतात, आपल्या YouTube चॅनेलवर येत असतात. त्याच्यानंतर GKचे, त्याच्यानंतर अशाच प्रकारचे आजचं लेक्चर जे आपलं आहे पहा, IBPS सर्व प्रश्न एकत्रित आपण केलेले आहेत. तर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात, तर नक्की आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 65 काय पहा, जॉर्ज बी गुड इनफ यांना कोणत्या क्षेत्रात नोबेल देण्यात आला? 2023 मध्ये यांना हा नोबेल पुरस्कार मिळाला आहे, तर तो रसायनशास्त्रामध्ये, केमिस्ट्रीमध्ये हा त्यांना पुरस्कार मिळालेला होता पहा. प्रश्न क्रमांक 66, लोकसभेच्या दोन अधिवेशनामधील अंतर किती दिवसाचे असते? तर किती दिवसाचे असते? तर ते 6 महिने, जास्तीत जास्त 6 महिने इतके अंतर ते असते पहा. प्रश्न क्रमांक 67 विधान परिषदेचे उपसभापती कोण आहेत? महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे उपसभापती आहेत नीलम गोऱ्हे. त्याच्यानंतर 68वा प्रश्न पहा, बंगालची फाळणी कोणी केली? तर बंगालची फाळणी केली लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केलेली आहे पहा. आता कधी केली पहा लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी? तर ती केलेली आहे पहा 1905 यांनी बंगालची फाळणी केली. आणि याची समाप्ती जर पाहिली आपण तर 1911ला याची काय केलेली पहा, रद्द केली. ही काय केली? रद्द केली. आणि कुणी लागू केली? लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी लागू केलेली होती पहा. 1905 आहे बरोबर. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय पहा, दर्जेदार शिक्षण हे कितवे SDG म्हणजे शाश्वत विकास उद्दिष्ट आहे पहा, तर 4.7 हे शाश्वत विकास उद्दिष्ट आहे. एकूण किती शाश्वत उद्दिष्ट आहेत पहा आपले, कमेंट्समध्ये तुम्हाला सांगायचे आहेत त्यांचं. आणि ते आता पुढे त्याच्यावर आणखीन एक प्रश्न आहे तो आपण घेऊया. प्रश्न क्रमांक 70 पहा, जागतिक वेट लिफ्टिंग चॅम्पियनशिप 2023 कोणत्या शहरात आयोजित केली होती? तर रियाद या शहरात आयोजित केलेली होती पहा. आणि कोणत्या शहरात भरलेली होती याचं विचारू शकता, तर सौदी अरेबिया. कोणती? सौदी अरेबिया या देशात ही स्पर्धा पार पडली. आणि शहर जर विचारलं तर ते रियाद आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 71वा प्रश्न काय पहा, पंचायत राज मंत्रालय कधी स्थापन करण्यात आलं? 2004ला. आणि दोन घटना दुरुस्त्या विचारू शकतात, तर ते आहेत पहा, 92वी घटना दुरुस्ती विचारू शकतात. सॉरी, काहीतरी मिस्टेक झाली पहा. या ठिकाणी तुम्हाला पंचायत राजशी संबंधित कोणत्या घटना दुरुस्ती आहेत 1992 आणि 94 93ला ते झाल्या. नंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला सांगेन पहा त्याचं उत्तर. तर इथं फक्त एवढंच लक्षात ठेवा की पंचायत राज मंत्रालयाची स्थापना कधी झाली तर 2004ला झाली पहा. त्याच्यानंतर सेवाग्राम आश्रमाची स्थापना कधी झाली तर ती झाली 1920ला झाली. आता हे सेवाग्राम आश्रम जर पाहिलं तर हे महाराष्ट्राच्या कुठल्या जिल्ह्यात आहे पहा हे सुद्धा विचारू शकतात. तर हे महाराष्ट्राच्या वर्धा जिल्ह्यात हे आश्रम आहे पहा आणि याची स्थापना कधी झाली 1920ला झाली. त्यानंतर 73वा प्रश्न पहा, कायद्याची पदवी घेणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण आहे ती कार्नेलिया सोराबजी. या कायद्याची पदवी घेणारी पहिली महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत पहा. प्रश्न क्रमांक 74 पहा, भारताला एकूण किती लांबीची भूसीमा लाभलेली आहे? तर भारताला एकूण 15,200 लांबीची काय लाभलेली आहे भूसीमा लाभलेली आहे पहा. आता या ठिकाणी समुद्र किनारा जर विचारला तर तो किती आहे महाराष्ट्राच्या मुख्य भूमीला. आता या ठिकाणी तुम्हाला मुख्य भूमीला विचारलं समुद्र किनारा तर तो आहे पहा 6100. एकूण 9 राज्यांना हा तुमचा समुद्र किनारा लाभलेला आहे. आणि या ठिकाणी युनियन टेरिटरी म्हणजे केंद्रशासित प्रदेश जर ऍड केलं तर या ठिकाणी 7517 हा एकूण समुद्र किनाऱ्याची लांबी आहे. आणि मुख्य भूमीला जर विचारलं तर त्याचं उत्तर हे येतं. आणि एकूण किती राज्यांना लाभलेले तर 9 राज्यांना लाभलेले. सर्वात जास्त समुद्र किनारा कोणत्या राज्याला लाभलेला आहे तर ते राज्य आहे बा गुजरात. कोणतं? हे गुजरात. महाराष्ट्राला समुद्राची किती लांबी लाभलेली आहे पहा 720. सर्वात जास्त जो समुद्र किनारा आहे तो कोणत्या जिल्ह्याला लाभलेला आहे असं विचारलं तर तो जिल्हा आहे पहा रत्नागिरी. कोणता आहे? रत्नागिरी. 237 किलोमीटर. इतकं तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत पहा. आता एकाच प्रश्नामध्ये किती प्रश्न तयार झालेत पहा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 75वा पाहूया आपण. 75वा प्रश्न काय तर मानवता अमृत सांस्कृतिक विरासत मध्ये कशाचा समावेश करण्यात आलेला आहे पहा तर दुर्गा पूजा चा समावेश करण्यात आला आहे. ह्यो दर्जा कोण देतो पहा? युनेस्को देतो. कोण देतो? युनेस्को हा दर्जा देतो पहा. त्याच्यानंतर महाराष्ट्रात एकूण जागतिक वारसा स्थळे किती आहेत? 42 जागतिक वारसा स्थळे आहेत पहा.
त्याच्यानंतर 70वा प्रश्न पहा, औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत? तर एकूण 8 जिल्हे आहेत. प्रशासकीय विभाग विचारले तर किती आहेत? 6 आहेत. प्रादेशिक विभाग विचारले तर ते किती आहेत? 5 प्रादेशिक विभाग आहेत पहा. आणि औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत असा प्रश्न IBPS ने 2023 मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे पहा. तर एकूण 8 जिल्हे यामध्ये आहेत. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत याचं उत्तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगायचं आहे. अमरावती प्रशासकीय विभागामध्ये 5 आहेत. त्याच्यानंतर पुणे प्रशासकीय विभागामध्ये किती आहेत? 5 आहेत. त्याच्यानंतर कोकण विभागामध्ये किती आहेत? 7 आहेत पहा. आणि राहिलेले नागपूर विभागामध्ये किती आहेत? 6 जिल्हे आहेत पहा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न 78वा प्रश्न काय पहा, भारतीय फुटबॉल टीमचा कर्णधार कोण आहे पहा? तर भारतीय फुटबॉल टीमचा कर्णधार आहे Sunil Chhetri. How the earth got its beauty या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर सुधा मूर्ती या पुस्तकाचे लेखक आहेत पहा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, मानसिक आरोग्य दिवस. आता जे काही डेज आहेत पहा, जे काही महत्वाचे दिवस आहेत ते तुम्हाला पाठ पाहिजे. तर पहा, योग दिन कधी साजरा केला जातो? योग दिन अशा प्रकारचे विचारू शकतात. तर मानसिक आरोग्य दिवस कधी साजरा केला जातो? 10 ऑक्टोबरला हा साजरा केला जातो पहा. आता या ठिकाणी 81वा प्रश्न आहे पहा, कितवा? 81वा प्रश्न आहे. नीती आयोगाची स्थापना कधी झाली असा प्रश्न विचारलेला होता. तर नीती आयोगाची स्थापना 15 ऑगस्ट 2015ला नीती आयोगाची स्थापना झालेली होती. आधी कोणता आयोग होता? तर आधी नियोजन आयोग होता. कोणता? नियोजन आयोग. 2015ला नियोजन आयोगाला बरखास्त करण्यात आलं आणि 2015ला नीती आयोगाची स्थापना करण्यात आलेली होती. याचे जे अध्यक्ष असतात ते कोण असतात? भारताचे PM म्हणजे पंतप्रधान असतात. सध्या कोण आहेत? सध्या याचे अध्यक्ष जर पाहिलं तर ते मोदी. कोण आहेत? नरेंद्र मोदी. त्याच्यानंतर 82वा प्रश्न पहा, हा प्रश्न आपण पाहिला आहे पहा. भारतात किती जागतिक वारसा स्थळे आहेत? तर एकूण 42 जागतिक वारसा स्थळे आहेत. सर्वात जास्त जागतिक वारसा स्थळ जर विचारलं कोणत्या देशात आहे तर ते आहे इटलीमध्ये. 83वा प्रश्न बघा, SDG म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल कोणत्या वर्षी पूर्ण करायचे आहेत आपल्याला? 2030 मध्ये हे जे गोल्स आहेत पहा ते आपल्याला काय करायचे? पूर्ण करायचे. 84वा प्रश्न, आशियाई स्पर्धामधून 2023 मध्ये भारताला किती गोल्ड मेडल म्हणजे सुवर्ण पदके मिळाली? तर एकूण 28 गोल्ड मेडल यामध्ये मिळालेले आहेत पहा. त्याच्यानंतर 85वा प्रश्न, भारतात किती व्याघ्र प्रकल्प आहेत 2023 ला? सध्या डिसेंबर 2023 मध्ये एकूण 54 काय तर व्याघ्र प्रकल्प आहेत पहा.
86वा प्रश्न पहा, चंद्रयान 3 मिशनचे प्रोजेक्ट डायरेक्टर कोण आहेत? आता पहा यामध्ये प्रोनाऊन्सिएशन मध्ये थोडं हे होऊ शकतं कारण हे नाव जरा थोडं कन्नड आहे पहा. पलना म्हणजे साऊथचं आहे, पलानिवेल वीरमुथुवेल हे काय आहे? हे या चंद्रयान 3चे काय होते? प्रोजेक्ट डायरेक्टर होते. हा प्रश्न IBPS ने विचारलेला होता पहा. तर प्रश्न क्रमांक 87वा काय पहा, प्रश्न क्रमांक 87वा, तर वंदे भारत ट्रेन कधी सुरू झाली? तर 2019 ही सुरू झालेली आहे पहा. पहिली वंदे भारत ट्रेन जी होती ती दिल्ली ते वाराणसी बहुतेक. याचं उत्तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. पहिली वंदे भारत ट्रेन कोणत्या दोन शहरांमध्ये धावली होती याचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. त्याच्यानंतर 88वा प्रश्न, Central Board of Income Indirect Tax बद्दल आहे पहा कमिशनचं. तर याचे चेअरमन कोण आहेत सध्या पहा, संजय कुमार अग्रवाल. याचे कोण आहे? संजय कुमार अग्रवाल याचे चेअरमन आहेत पहा. त्याच्यानंतर 89वा प्रश्न काय पहा, CBIC central board of, काही प्रश्नांच्या मध्ये हे होतं. 89वा प्रश्न पहा, TRAI यामधील ए काय दर्शवतो? फुल फॉर्म विचारला होता. तर यामध्ये अथॉरिटी काय दर्शवतो? अथॉरिटी हे दर्शवतो पहा. त्याच्यानंतर 90वा प्रश्न, अर्थशास्त्राचे नोबेल पुरस्कार कधी देण्यास सुरुवात करण्यात आली? तर 1968ला. कधी? 1968ला हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत पहा. मित्रांनो, जर आपल्या चॅनलचा कंटेंट तुम्हाला जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून पहिला भाग जर ज्यांनी बघितला नसेल तर त्यांनी काय करा, पाहून घ्या पहा. आता पहा आपण CBIC जे हे याचा फुल फॉर्म पाहिलेला होता पहा, काय याचा फुल फॉर्म येतो? तर याचा फुल फॉर्म येतो पहा Central Board of Indirect Tax. Indirect tax बद्दल हे जे होते त्याचा जे अध्यक्ष आहेत ते कोण आहेत? संजय कुमार अग्रवाल आहेत पहा, इनडायरेक्ट टॅक्स. त्याच्यानंतर 91वा प्रश्न काय पहा, IMF कोणतं अहवाल प्रसिद्ध करतं? तर वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक हा जो काही अहवाल आहे पहा, 4 ऑप्शन देण्यात आलेले होते आणि त्यामध्ये हा अहवाल देण्यात आलेला होता. तर हा अहवाल आहे तो काय करतं, IMF काय करतं, प्रसिद्ध करत असतं पहा. त्याच्यानंतर मलबार हा जो युद्ध सराव आहे पहा तो 4 देशांमध्ये पार पडला जातो. त्यामध्ये भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका या 4 देशांमध्ये हा युद्ध सराव पार पडला जातो.
93वा प्रश्न पहा, PIB चे डायरेक्टर कोण आहेत पहा? मनीष देसाई आहेत पहा. आशियाई 2023 खेळामध्ये एकूण किती पदके मिळाली? तर 107 पदके एकूण मिळाली. आणि याच्यामध्ये आपल्याला गोल्ड किती आहेत? गोल्ड आहेत 28. त्याच्यानंतर 96वा प्रश्न पहा काय, आदित्य L1 ही सूर्यासंबंधित जी काही निरीक्षण नोंदवणारी जी काही आपली मोहीम होती पहा, तर ही कोणत्या महिन्यात लॉन्च करण्यात आलेली होती पहा? 2 सप्टेंबर 2023 मध्ये ही जी काही मोहीम आहे ती लॉन्च केलेली होती पहा. 2023 मधल्या दोन मोहिमा खूप महत्वाच्या आहेत. पहिली म्हणजे चंद्रयान 3 आणि आदित्य L1 ही जी मोहीम आहे सूर्यासंबंधित, या दोन मोहिमा खूप महत्वाच्या आहेत. 97वा प्रश्न पहा, शांततेचा नोबेल 2023 पुरस्कार कोणाला देण्यात आला? नरगिस मोहम्मदी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे पहा. 98वा प्रश्न पहा, पीर पंजाल रांग ही कोठे आहे? तर ही आहे जम्मू आणि काश्मीरमध्ये ही रांग आपल्याला पाहायला मिळते. जागतिक वारसा स्थळ यामध्ये CSMT ला कधी कधी समावेश करण्यात आला? तर 2004 ला यामध्ये समावेश करण्यात आला पहा. आणि महाराष्ट्रातील 36वा जिल्हा कोणता? पालघर. आपला आजचा लास्टचा प्रश्न आहे पहा. तर आज आपण जे काही IBPS 2023 मध्ये जेवढे काही प्रश्न घेतलेले आहेत ही एकत्रित PDF आपण केलेली आहे पहा. आणि यामध्ये सर्व प्रश्न GK चे ऍड केलेले आहेत पहा. अशा प्रकारची PDF तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि हे सर्व प्रश्न आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्याला सांगितलेले होते. तर नक्की मित्रांनो, आपले लेक्चर आवडलं तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.